चला मुलांनो, आज आपण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे त्यांची ओळख पाहूया. छत्तीस जिल्ह्यांची नावं कशी लक्षात ठेवायची यासाठी एक युक्ती आहे. त्यासाठी आपण एक वाक्य तयार केलेलं आहे. कदाचित ते तुम्ही वाचलं सुद्धा असेल. वाक्य असं आहे, अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. दिसलं सगळ्यांना वाक्य? वाक्य दिसतंय? वाक्य असं आहे, पुन्हा बघा, अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. आता या एका वाक्यामध्ये महाराष्ट्रातील सगळ्या छत्तीस जिल्ह्यांची नावं लपलेली आहेत. ही युक्ती तुम्ही लक्षात ठेवलं एक वाक्य तर सगळ्या छत्तीस जिल्ह्यांची नावं तुमच्या लक्षात राहतील. बघा कसे आपण काय लिहिले, अ ग कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. एका खाली एक अक्षर लिहून घेतली या वाक्यातली. आता बघा, अ साठी काय आहे? अकोला, अमरावती, अहिल्यानगर. ग गडचिरोली, गोंदिया. क कोल्हापूर, म मुंबई शहर, ला लातूर, उ मुंबई उपनगर. आता उपनगर मधला उ घेतलेला आहे. ठ ठाणे, पा पालघर, पुणे, परभणी. य यवतमाळ, धु धुळे, धाराशिव. ध ध चे आपण घेतलेले. छा छत्रपती संभाजीनगर, न नांदेड, नागपूर, नाशिक. र रायगड, रत्नागिरी. स सांगली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग. भ भंडारा. जी जळगाव, जालना. च चंद्रपूर. हा हिंगोली. ब बीड, बुलढाणा. न नंदुरबार. व वाशिम, वर्धा. आहे ना सोपं? सोपं आहे ना? तर हे सगळं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. काय वाक्य लक्षात ठेवणार? अगं कमला उठ,
पाय धु, छान रस भजी बनव.
चहा.
चहा बनव.
ओके. आणि त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल महाराष्ट्रातील एकूण किती जिल्हे आहेत. समजलं सगळ्यांना? छान.